दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शासनाच्या निर्देशानुसार मंदिरे, दर्गा, मशीद, चर्च, गुरुद्वारा, बुद्धविहार अशा सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे आणि लाऊडस्पीकर वापराबाबत ठरवलेले नियम सर्वांनी तंतोतंत पाळावेत, असे स्पष्ट आदेश आजच्या बैठकीत देण्यात आले. भद्रकाली police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश चौधरी यांनी या संदर्भात सर्व संबंधितांना सविस्तर मार्गदर्शन केले.
आनंदाची किंवा मानाची गोष्ट आहे आणि तशा police स्टेशनला मला काम करायला मिळतं, त्याच्यापेक्षा एक आनंदाची गोष्ट आहे. police स्टेशनचं कामकाज करताना गुन्हे हा मुख्य आधार असला तरी सगळ्याच गोष्टी काही कायदा आणि गुन्हे यांनी काही सोडवल्या जात नाहीत. पोलिसिंग हा इतका असा ब्रॉड म्हणजे विस्तृत विषय आहे, ज्याच्यात ज्येष्ठ नागरिक किंवा युवा पिढीला एक काउन्सिलिंग, त्यांच्या रोजगाराचं, म्हणजे खूप असे विस्तृत विषय. आता त्यांची लोकसंख्या, त्यांच्या शिक्षणाचं प्रमाण म्हणजे साक्षरतेचं टक्केवारी, ह्या सगळ्या गोष्टींचा त्याला आधार आहे.
चालू अधिवेशनातील निर्णयाने आणि शासनाच्या निर्णयामुळे आज जो ह्या मागील आठवड्यात निर्णय झालेला आहे की धार्मिक स्थळांवरती वरील भोंगे तत्परतेने बंद करावे, याकरता आज भद्रकाली police स्टेशनचे police निरीक्षक चौधरी साहेब यांनी सर्व धार्मिक स्थळातील सर्व जे काही अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांची आज मीटिंग ठेवली होती. कालसुद्धा मीटिंग पार पडलेली आहे आणि ह्या निर्णयाचं त्यांनी लगेच इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि धार्मिक स्थळांवरती जे भोंगे लागलेले आहे ते त्वरित काढण्यासाठी त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे. आमच्या सर्व संस्थांनी, मंदिरांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा त्यांचा जो निर्णय आहे तो मान्य केलेला आहे. आम्ही सर्व आमचे जे बाहेरील जे भोंगे असतील मंदिरावरील, धार्मिक स्थळांवरतील, हे तात्काळ अनधिकृत जे असतील ते आम्ही त्वरित बंद करण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आमच्या येणाऱ्या सर्व सणासुदींना वगैरे जे काय परवानगी लागतील ती सुद्धा त्यांनी सर्व प्रकारच्या परवानगी देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे त्याबद्दल त्यांचे सर्वांना धन्यवाद.
कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी आणि शासकीय नियमांचे काटेकोर पालन सुनिश्चित करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावे, असा स्पष्ट संदेश यावेळी देण्यात आला. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.